सगळ्यांना एक हे सांगते, ह्यांनी फर्स्ट माइलस्टोन अचीव केले, 6 kg weight loss केले विदिन 11 डेज.
हे इथली मेंबर. माझं म्हणजे जॉईंटचा मला खूप त्रास होता. अगदी मला म्हणजे चालता सुद्धा येत, उडी मारायला पण येत नव्हतं.
आहोत आणि गेले 9 वर्ष प्रामाणिकपणे लोकांच्या आरोग्याविषयी आम्ही त्यांना माहिती देतो, त्यांच्यामध्ये ट्रान्सफॉर्मेशन आणतो.
नमस्कार मंडळी, मी अक्षदा मयूर आज तुमच्या समोर नवीन ब्लॉग घेऊन आलेले आहे. कळव्यातल्या पारसिक नगरमध्ये एक हेल्थ क्लब सुरू झालेला आहे, सेहत की पाठशाला, नेक्स्ट लेवल टू ट्रान्सफॉर्मेशन. जर तुमचा हेल्थ रिलेटेड काहीही प्रॉब्लेम असेल, हेल्थ, स्किन, इवन काहीही, म्हणजे तुम्ही जर एखादा हेल्थ रिलेटेड गोष्ट घेऊन जर तुम्ही डॉक्टरकडे जातायत आणि जर तुम्हाला ते मेडिसिन्स नको आहेत आणि जर तुम्हाला ते मेडिसिन सोडून जर तुम्हाला हेल्दी लाईफ एन्जॉय करायचं असेल तर तुम्ही नक्कीच या क्लबला व्हिजिट द्या. हे आहे कळव्यातील पारसिक नगरला, shop no. 2, Siddheshwar park, Nandanvan होम्सच्या समोर, कळवा पारसिक. तर तुम्ही नक्की या आणि व्हिजिट करा. तर चला आपण आज जाऊया. इथे भरपूर सारे असे त्यांचे क्लायंट नाही म्हणणार, स्टुडंट आलेले आहे, ज्यांच्याकडे छान छान अनुभव आहे, तो आपण जाणून घेऊया. आज त्यांचं ग्रँड ओपनिंग आहे शॉपचं आणि आपण आज ते त्याकडून त्यांचं जे रिझल्ट आहेत ते स्वतः ऐकूया. चला.
Welcome to सेहत की पाठशाला. Thank you. चांगलं इकडनं मार्गदर्शन होते आणि गोल्स आपले आहे 10 kg 100 transformation. सगळ्यांनी बसा.
नमस्कार, माझं नाव नम्रता शिंदे.
आणि माझं नाव रुपेश शिंदे आहे.
आणि आम्ही दोघंही मार्गदर्शन करतो. आम्ही आरोग्य सल्लागार आहोत आणि गेले 9 वर्ष प्रामाणिकपणे लोकांच्या आरोग्याविषयी आम्ही त्यांना माहिती देतो, त्यांच्यामध्ये ट्रान्सफॉर्मेशन आणतो आणि असे करून गेले 9 वर्षात 5000पेक्षा जास्त लोकांना आम्ही त्यांच्या हेल्थ ट्रान्सफॉर्मेशन जर्नीसाठी मदत केली आहे. स्टार्टिंग जेव्हा चालू केलं होतं तेव्हा स्वतः करता चालू केलं होतं. 22 किलो मी वजन कमी केलंय आणि सरांनी 16 किलो वजन कमी केलं.
16 किलो वजन.
त्यावेळेला फक्त वजन कमी करणं इतकंच माहिती होतं, पण त्याच्या पलीकडे सुद्धा शरीरासाठी काय योग्य केलं पाहिजे आणि आरोग्याचे जे 5 पिलर्स आहेत हे आम्हाला कम्युनिटीमध्ये आल्यानंतर कळले. त्यामुळे कम्युनिटी सपोर्टनी आम्ही सेहत की पाठशाला हे चालू केलेलं आहे. आता ऑनलाईन आम्ही ऑलमोस्ट 200 पेक्षा जास्त लोकांना मदत करीत आहोत, पण कळवा, पारसिक आणि ठाण्याचे आमचे जे स्टुडंट आहेत त्यांच्या रिक्वेस्टनी आम्ही आता सेहत की पाठशाला फिजिकल आमचं फ्युल सेंटर चालू केलेलं आहे. तर तुम्ही सगळ्यांनी नक्की व्हिजिट करा. आणि आमचं प्रामाणिकपणे एकच काय म्हणतात त्याला मिशन आहे, like care more about others आणि मॅक्झिमम हेल्दी लाईफस्टाईलच्या माध्यमातून आम्हाला लोकांना ट्रान्सफॉर्म करायचं आहे.
मिशन आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं मेडिसिन फ्री लाईफ कसं जगायचं आणि H3 family ज्याला आम्ही म्हणतो healthy happy home, okay. So हे आम्ही मार्गदर्शन करणार आहोत. तर एक दिवसाचं आम्ही फ्री सेशन ठेवलेलं आहे. तर तुम्हाला ॲड्रेस आणि या सगळ्या गोष्टी नक्कीच या ब्लॉगमध्ये मिळतीलच. सो नक्की व्हिजिट करा. सकाळी 8:30 to 9:30 हे सेशन असणार आहे. आणि बस, it's all about mission. Thank you.
Thank you, thank you.
So by the way, ही आहे सेहत की पाठशाला नेक्स्ट लेवल ट्रान्सफॉर्मेशन हे आम्ही असं नाव दिलेलं आहे, कारण का बघायला गेलं तर सगळ्यांनाच नेक्स्ट लेवल ट्रान्सफॉर्म व्हायचं असतं, पण त्यांना योग्य मार्गदर्शन मिळत नाही. सो ही जागा कुठे आहे हे मी तुम्हाला सांगते. ही जागा आहे सिद्धेश्वर पार्क इथे, शॉप नंबर 2, नंदनवन होमच्या समोर, पारसिक कळवामध्ये. आणि माझा नंबर मी तुम्हाला सांगू इच्छिते, कोच नम्रता रुपेश शिंदे, 9082373546 रुपेश शिंदेचा नंबर आहे, कारण का आम्ही दोघंही हजबंड वाईफ या मिशनचा पार्ट आहोत. त्यांचा नंबर आहे 7021802928. आणि हे छोटं
दिलं ते म्हणजे बर्थडे आणि दोन्ही पण होऊन जाईल.
खरोखर ही सुरुवात फार छान केलीस नम्रता. बऱ्याच वर्षांनी केलीस पण छान केलीस.
सगळ्यांना एक हे सांगते, ह्यांनी फर्स्ट माइलस्टोन अचीव्ह केले, 6 kg weight loss केले विदिन 11 days.
First milestone achieve केलं.
Yes sir, कसं फील होतंय तुम्हाला?
एकदम मस्त.
काय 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 बदलाव तुम्हाला, काय परिवर्तन वाटतंय?
भरपूर बदल झालं.
हा?
शरीरामध्ये भरपूर बदल झाले, कपडे एकदम लूज व्हायला लागले.
आणि सवयींमध्ये काय बदल झाले?
सवयीमध्ये सकाळी लवकर उठतोय 6ला. सकाळचं आपले अटेंड करतोय दररोज, असं होतं एक सेक्शन कितीला चालू होतंय,
आतुरतेने वाट बघत असतो.
न चुकता ते हे करतोय. मी सकाळी सरांना मेसेज टाकलेला, मला मेसेज आला नव्हता, लेटचं होतं, तर मी सरांना मेसेज टाकला, सर लिंक पाठवा. तर नंतर सरांनी ते 8चं हे होते, माझ्या लक्षात नव्हतं.
नाही, आमचंही ते झालं, आम्ही उठलो, विसरलो आणि आता आम्ही सवयीप्रमाणे आम्ही 6 वाजता लिंक हेक झाली. तर thank you.
Sure ना. सो thank you sir, आणि आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आपला एक फोटो घेऊया सरांबरोबर.
नमस्कार मॅम, माझं नाव धर्माजी पवार, पण मला कम्युनिटीमध्ये धरम सर म्हणतात. मी एक वर्षापूर्वी कम्युनिटी जॉईन केली होती माझ्या हेल्थ डिसीजमुळे, परंतु या कम्युनिटीमध्ये आल्यानंतर मला जो फरक पडला आहे तो कुठल्याही कम्युनिटीमध्ये मिळू शकत नाही. माझे सगळ्या ज्या डिसीज आहेत त्या पूर्णपणे नॉर्मल झालेल्या आहेत. एवन मला डायबिटिक्स होता, किडनी प्रॉब्लेम होता, भरपूर असे डिसीज होते. मी चालू शकत नव्हतो, ओव्हरवेट होतो. परंतु या कम्युनिटीमध्ये आल्यानंतर माझ्या सवयीवरती पूर्णपणे बदल झाला, पूर्ण हॅबिट चेंज झालेले आहेत. मी या कम्युनिटीमध्ये एक वर्षामध्ये 20 किलो वजन कमी केलेलं आहे. त्याबद्दल कम्युनिटीचं आणि कोच नम्रता सर आणि रुपेश सरांचं मी ऋणी आहे.
Thank you sir, thank you.
नमस्कार, मी विश्राम राजाराम शेट्टी आहे. माझं वय 59 आहे. सर्वात प्रथम म्हणजे आज जे सेहत की पाठशालाचं उद्घाटन झालेलं आहे क्लबचं, या निमित्त मी नम्रता मॅडम आणि रुपेश सरांना अभिनंदन करतो त्यांचं आणि wish you all the best.
Thank you sir.
या ठिकाणी आल्यावरती आता आम्हाला आठवडा होईल, आता इथे आम्ही फ्युल चालू केलेला आहे आणि खूप चांगलं वाटतं आहे. सवयी हळूहळू आता चेंज होतील आता आणि चांगलाच रिझल्ट आम्ही लवकरच तुम्हाला देऊ. Thanks. हां, आम्ही दोघांनी, आम्ही नवरा बायको दोघांनी आम्ही हे सेहत की पाठशालामध्ये आलो.
Thank you.
रुपेश सरांचं, नम्रता मॅडमचं आम्हाला चांगल्या प्रकारे मार्गदर्शन मिळतं आहे आणि त्यांच्या गायडन्सखाली आम्ही चांगलीच प्रगती करू. Thanks. हां, okay.
Thank you, thank you sir, thank you.
माझं नाव वंदना पवार. फर्स्ट ऑफ ऑल दोघांचं पण अभिनंदन आणि ऑल the best आणि Happy birthday.
Thank you. Thank you.
मी खूप जुनी हे आहे मेंबर. माझं म्हणजे जॉईंटचा मला खूप त्रास होता. अगदी मला म्हणजे चालता सुद्धा येत, उडी मारायला पण येत नव्हतं, एवढा मला त्रास होता. पण ह्या मॅमनी आणि रुपेश सरांनी माझ्याकडून खूप म्हणजे मेहनत पण करून घेतली आणि माझं वेट लॉस पण झालं. जवळजवळ 13 kg weight loss झालं माझं इथे येऊन. आणि हां, 13.
13?
13 kg. Thank you.
Thank you, thank you ma'am.
मैं न्यू हूँ क्या कम्युनिटी में. रुपेश सर और नम्रता मैडम हमारे कोच है. कोच भी नहीं, अभी तो हमारे फैमिली मेंबर जैसे ही है. So very very congratulation to both of you and all the best and give your best and
Thank you. आपको कैसे लग रहा है सर अभी? आपके community?
अभी तो full of energy, full of life.
<laughs> Thank you, thank you sir, thank you.
Hello, माझं नाव श्रद्धा पवार सुंदरे. ओके, आणि मी नम्रता मॅम, रुपेश सरांना पहिली तर कॉंग्रॅच्युलेशन्स बोलेन. Because of them आज मी एक हेल्दी लाईफ जगते मी असं म्हणेन, because एक राईट सवयी, राईट हॅबिट्स हे त्यांनीच आम्हाला शिकवल्या, काय असल्या पाहिजेत काय नाही. आणि प्री प्रेग्नन्सी माझा 15 kgचा फॅट लॉस आहे आणि तो मी छान 4 इयर्स मेंटेन केला. आणि आफ्टर पोस्ट प्रेग्नन्सी माझा 17 kgचा फॅट लॉस आहे. आणि because of them की आम्ही आज खरंच हेल्दी लाईफ आणि फुल फॅमिली, आम्ही H3 फॅमिलीमध्ये येतो आणि फुल फॅमिली आम्ही हेल्दी हॅपी लाईफ जगतो.
आणि आमच्या डायनोगलचं पण इंट्रोडक्शन पाहिजे.
तू आता काय बोलली, पाणी पिल्याने काय होतं सांग?
होते.
हे पण कम्युनिटीने शिकवलेलं आहे.
सेहत की पाठशालामध्ये सगळं एज्युकेशन. मॅम, हे पण एक रिझल्ट आहेत, आपले जुने स्टुडंट आहेत.
नमस्ते, मेरा नाम चिराग पटेल है और मैं इस कम्युनिटी के साथ पिछले अभी 5 साल हो गए मैं जुड़ा हूँ। मतलब मैं लॉकडाउन में आया था एंड जब मैं आया था तब मेरी एनर्जी लेवल बहुत डाउन थी, मेरी इम्यूनिटी भी बहुत लो थी, कोविड का समय था और वो एक ऐसा समय था जब मुझे ऐसे लगा कि लाइक मुझे मेरे सेहत के ऊपर काम करना चाहिए। तो जैसे ही मैं इस कम्युनिटी के साथ जुड़ा तो इनिशियली मेरे बॉडी में कुछ अनहेल्दी फैट्स थे, तो मैंने 45 डेज़ में 3 से 4 किलो का हेल्दी फैट लॉस किया। फिर वहाँ से मेरी हेल्दी वेट गेन की जर्नी शुरू हुई from 47 kgs to now 55 kgs, तो अराउंड लाइक ऑलमोस्ट 9 to 10 kgs का हेल्दी मसल गेन किया है मैंने। और इसी के साथ साथ मुझे भी डाइजेशन और इम्यूनिटी के रिलेटेड बहुत से चैलेंजेस थे, बट अभी सारे चैलेंजेस चले गए। एंड इसी के साथ साथ मैं भी एक H3 family को बिलोंग करता हूँ, जहाँ पे मेरे साथ मेरे मॉम और मेरे डैड दोनों सुबह अपना हेल्दी ब्रेकफास्ट लेते हैं। Thank you.
तर तुम्ही इंटरव्ह्यू बघितलाच असाल खूप जणांचा आणि खूप छान त्यांना रिझल्ट आलेले आहेत आणि त्या प्रेमापोटी किंवा आपल्या शरीरात किंवा आपल्या लाईफस्टाईलबद्दल त्यांना खूप काळजी होती म्हणून ते आज इतक्या लांब, खूप लांब लांब लोक राहतात तिथून ते त्यांना व्हिजिट करायला आले. म्हणजे नक्कीच इथे काहीतरी तथ्य आहे आणि तुम्ही नक्की या व्हिजिट करा किंवा तुम्ही कॉन्टॅक्ट नंबर करून ऑनलाईनही क्लास जॉईन करू शकता, त्याचीही सोय इथे आहे. तर तुम्ही नक्की व्हिजिट करा आणि कॉन्टॅक्ट करून इथे सेहत की पाठशालामध्ये नक्कीच ॲडमिशन घ्या. तर तुम्हाला जर हा माझा संपूर्ण ब्लॉग आवडला असेल तर माझं चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं पुन्हा एकदा मी नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करीन. अक्षदा आणि मयूर.